Hello everyone, welcome back to my channel. तर मैत्रिणींनो, आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये ट्रेंडी आणि पारंपरिक असे सगळ्याच प्रकारचे दागिने आपल्याला बघायला मिळतात. सध्या तर पारंपरिक दागिने खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. लग्न समारंभांमध्ये किंवा सणावारांना सगळ्यांना पारंपरिक दागिनेच घालायला आवडतात. कानातले, बांगड्या, नेकलेस या दागिन्यांप्रमाणेच सध्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन व आकर्षक डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात. तर मैत्रिणींनो, डेली विअरना घालण्यासाठी नाजूक मंगळसूत्र असो किंवा हेवी मंगळसूत्र असो, सगळेच प्रकार आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये बघायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बकुळी मंगळसूत्र या मंगळसूत्राचे नवीन डिझाईन्स बघूया. सध्या अशा प्रकारचे गोल्ड फॉर्मिंगचे बकुळी मंगळसूत्र डिझाईन्स खूपच fashion मध्ये आहे. 1 ग्रॅमच्या दागिन्यांमध्येही हे मंगळसूत्रांचे पॅटर्न्स बघायला मिळतात. यामध्ये लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न उपलब्ध आहेत. डेली विअरसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये मंगळसूत्रांच्या सरींच्या भरपूर नवनवीन आकर्षक डिझाईन्स आपल्याला बघायला मिळतात. तसेच अशा प्रकारच्या मंगळसूत्रांना सध्या मार्केटमध्येही खूपच मागणी आहे. सोन्याचा लुक देणारे आर्टिफिशियल मंगळसूत्र जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे बकुळी मंगळसूत्र तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. बऱ्याच जणींना नेहमी वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. अशा प्रकारचे गोल्ड फॉर्मिंगचे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही खूपच सुंदर व आकर्षक दिसतात. तसेच मंगळसूत्राच्या या पॅटर्नच्या पेंडंटमध्ये फक्त वाटी डिझाईन्स बघायला मिळतात. तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र सेट देखील ट्राय करू शकता. वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण मंगळसूत्रांचे वेगवेगळे प्रकार बघितले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर चॅनलला नक्की व्हिजिट करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.